नमस्कार, आराधना चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी तुम्हाला संत श्री गजानन महाराजांचे भक्तांना आलेले अनुभव शेअर करत असते. तुम्हाला ते अनुभव खरोखरच आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्हाला देखील तुमचे काही अनुभव शेअर करायचे असतील तर ते तुम्ही मला कमेंटद्वारे फेसबुक आणि इंस्टाग्रामवर लिहून पाठवू शकता. फेसबुक आणि इंस्टाग्रामचे ID आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी आपल्याला श्री वैभव विक्रम देव पुजारी, राहणार काटोल, जिल्हा नागपूर यांचा मोबाईल नंबर आहे 976 3 542 036 यांना आलेला गजानन महाराजांचा अनुभव शेअर करत आहे. तुझी कृपा त्याच परी, शरणांगता ते समर्थ करी. जय गजानन. मध्यंतरी आम्ही काही गजानन महाराज उपासक महाराजांच्या माहितीविषयी गप्पा करीत होतो. कुणीतरी म्हणालं, अरे महाराजांचे उपासक देश विदेशात पसरले आहेत. अगदी विदेशात देखील ऋषीपंचमी आणि प्रगट दिनाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. ते ऐकून सगळेच आनंदित झाले. मग त्या गप्पांच्या ओघात मी म्हटलं, देश विदेशात महाराजांचे भक्त आहेत ही निश्चितच आनंदाची बाब आहे. पण मला तर वाटतं की अगदी लहानात लहान गाव, दूरवरच्या खेड्यातही महाराजांचे भक्त आहेत, ही देखील तेवढीच उल्लेखनीय बाब आहे. आणि शेवटी तसा विचार करता या गावाच्या देशाच्या सीमा आपल्यासाठी झाल्यात, त्या ब्रह्मांड नायकासाठी कशाची आली रे सीमरेषा? तो तर इथेही आहे आणि तसाच विदेशही आहे. तो सर्वत्र आहे. जिथे तुम्ही त्याला हाक माराल तिथे तो तुमच्या मदतीला आहेच आहे. आता माझ्याच आईचं उदाहरण घ्या. वर्धा जिल्ह्यातील तरोडा नामक अत्यंत लहान गावातील माझी आई तिच्या अगदी लहानपणापासून श्री गजानन महाराजांची भक्ती करीत असे. श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करीत असे. लग्न होऊन ती नागपूर जिल्ह्यातील काटोल या तहसीलीच्या गावी आली. तेही गाव तेव्हा छोटंच गाव होतं. तर तिला तिची सासू म्हणजे माझी आजी नित्यनियमाने गजानन महाराजांची भक्ती करणारीच मिळाली. इसवी सन 1983 सालची ही गोष्ट आहे, म्हणजे माझ्या जन्माच्या वेळची ही गोष्ट. अर्थात मला हे सर्व घरातील मोठ्या लोकांकडून नंतर कळलं. विशेषतः माझी आत्या, ती मला नेहमीच माझ्या जन्माच्या वेळची ही गोष्ट म्हणजेच गजानन महाराजांचा आलेला अनुभव रंगवून सांगत असे. 1983 साली माझ्या वेळेस आईला दिवस होते. काटोल हे गाव तसं आजही काही फारसं प्रगत झालेलं नाही आहे, अशातलीच ही गोष्ट नाही. पण 1983 म्हणजेच 30-35 वर्षापूर्वी तर काहीच सोय नव्हती. एक सरकारी दवाखाना होता. पेशंटच्या तब्येतीत थोडे कॉम्प्लिकेशन्स झाले की 60-65 किलोमीटरवर थेट नागपूरला धाव घ्यावी लागायची. तेव्हा वाहतुकीची साधनंही मर्यादित होती. सिझेरियनची सोय अर्थातच नव्हती. मार्चचा पहिला आठवडा होता. महाराजांच्या प्रगट दिनाच्या आधीच्या रात्रीची ही गोष्ट. आईचे दिवस भरत आलेले. वडील शेतीच्या कामासाठी बाहेर राहणार. घरी आई, आजी आणि आत्या म्हणजे मनुष्यबळाचा प्रश्न. आर्थिक परिस्थिती साधारण. अर्थातच आईला आणि आजीला एकच आधार आणि तो म्हणजे संत श्री गजानन महाराज. त्या रात्री आईला पोटात कळा सुरू झाल्या आणि आई त्या वेदनांमुळे कासावीस होऊन रडू लागली. आजीने याआधी बाळंतपण पाहिली होती, ती अनुभवी होती, पण हा अनुभव तिला वेगळाच वाटू लागला. आई प्रत्येक वेदनेसोबत आर्ततेने किंचाळत होती आणि तो आवाज आजी आणि आत्याच्या हृदयात कालवा कालव करीत होता. रात्र बरीच झाली. आईचा आवाज आमच्या समोरच्या घरात ऐकू जाऊन तेथील सावलबंधू मदतीला धावून आले. आजी आर्ततेने गजानन महाराजांचा धावा करीत होती. आईला सरकारी दवाखान्यात नेलं तर तिथे कुणीही डॉक्टर उपलब्ध नाही. मग डॉक्टरांच्या घरी जाऊन त्यांना बोलवावं लागलं. इकडे आईची प्रकृती ढासळत होती. डॉक्टर म्हणाले, सिझेरियन ताबडतोब केलं नाही तर बाळ बाळंतीण दोघंही दगावण्याची शक्यता आहे, पण त्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर हवा. आजी जोरात ओरडली, महाराज आता आमची लाज तुमच्या हाती आहे. आई पोटावर हात ठेवून महाराज सोडवा, महाराज सोडवा असं ओरडत होती आणि महाराज हाकेला धावले. कुणीतरी सांगितलं, उद्या इथे कसलीशी कॉन्फरन्स आहे, त्यासाठी नागपूरहून डॉक्टर आले आहेत आणि त्यापैकी एक जण हे सिझेरियनचं काम पार पाडण्यास सक्षम आहेत. रात्री 12 वाजता आईला टेबलवर घेण्यात आलं आणि 12:30 वाजता म्हणजे प्रगट दिनाला सुरुवात होत असताना माझा जन्म झाला. पण जन्म झाला म्हणजे मी केवळ आईच्या पोटातून बाहेर आलो, मात्र मानेला नाळ वेढून त्याने मी निळा झालो होतो. आईचा जीव वाचला होता, पण माझ्यात मात्र जीव आहे की नाही अशी संशयास्पद अशी स्थिती होती. मी गेलो नव्हतो म्हणून मी जिवंत होतो. पूर्ण 3 दिवस निश्चित पडून होतो. आजी मला मांडीवर घेऊन त्या काळात महाराजांचा धावा करीत होती. 3 दिवसानंतर माझा रंग बदलला. मी नॉर्मल दिसायला लागलो, पण फक्त दिसायला नॉर्मल होतो, रडत नव्हतो. माझ्या तोंडून काहीही आवाज निघत नव्हता. कसंबसं चमच्याने दूध देऊन मला जिवंत ठेवल्या जात होतं आणि प्रत्येक चमच्याच्या वेळी आजी म्हणत होती, गजानन महाराज याला सांभाळा, लेकरू जिवंत ठेवा, 1.25 महिन्याचा होईल तेव्हा तुमच्या चरणावर ठेवण्यासाठी घेऊन येईल.
लेकरू मुकं आहे की काय, जातं की काय, अशा दडपणाखाली 1.25 महिना संपला आणि आजी, आई, बाबा व आत्या मला घेऊन श्री संत नगरी शेगाव येथे उपस्थित झाले. तेव्हाच्या मंदिर रचनेत मला घेऊन खाली उतरले. आईने आणि आजीने रडत रडत मला पुजाऱ्याच्या हाती देऊन याला समाधी चरणावर ठेवा अशी विनंती केली. पुजाऱ्यानं मला घेऊन चरणावर ठेवलं आणि मी रडलो. दवाखान्यात मुलाचं रडणं ऐकून लोकांना मूल झाल्याचं कळतं. मी झाल्याचं त्या दिवशी माझ्या आईला कळलं. तिथून पुढे मी रडलो, हसलो, बोललो, अगदी गायलो सुद्धा. महाराजांनी मला पुढील आयुष्यात सुरेल आवाज प्रदान केला. कदाचित ते म्हणाले, तुला आवाज दिला आहे, माझं भजन म्हणून दाखव. तेव्हा महाराजांनी माझा जीव वाचवला आणि पुढे एकदा मला जीवावरच्या दुखण्यातून वाचवलं. इसवी सन 2010मध्ये माझी प्रकृती खूपच बिघडली. मी अंथरुणाला खिळलो. डॉक्टरांनी निदान केलं की मला पाठीच्या मणक्याचा क्षय झाला आहे. मला वर्धा येथील सावंगी मेघे आचार्य विनोबा भावे रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी सांगितलं, मणक्याचं ऑपरेशन करून कमरेत रॉड टाकावा लागेल. मात्र सध्या याची तब्येत इतकी नाजूक आहे की ऑपरेशन शक्य नाही. तेव्हा 6 महिने रेस्ट घेऊन औषधोपचारांनी याला प्रथम ऑपरेशन योग्य करून नंतर ऑपरेशन करू. तेही जर यशस्वी झालं तर ठीक, अन्यथा कमरेखालचा भाग लुळा होईल. म्हणजे मी असाही आणि तसाही मृत्यूच्या दारात उभा होतो. अंथरुणावर पडल्या पडल्या गजानन महाराजांचा आठव याशिवाय माझ्याजवळ काहीच शिल्लक नव्हतं. त्यांना म्हटलं, महाराज मी गेलो तरी चालेल, मला तुमच्या चरणाशी जागा द्या, पण कमरेखालचा भाग लुळा पडलेला मला नको. तेवढं ऐका, जगलो वाचलो तर तुमच्या भक्तीत 4 गाणी गाईन, पण तब्येतीचं रडगाणं गाण्यासाठी जिवंत ठेवू नका. महाराजांनी ती प्रार्थना कबूल करून डॉक्टरांच्या हाताला यश दिलं. आज पाठीत रॉड आणि स्क्रू आहे, पण माझ्या हालचाली व्यवस्थित सुरू आहेत. अगदी स्कूटर चालवण्यासाठी महाराजांनी मला सक्षम ठेवलं आहे. स्वतःचा चरितार्थ चालवण्यास योग्य ठेवला आहे. हा सगळा महाराजांचा कृपाशीर्वाद आहे. आजी आणि आईकडून चालत आलेली गजानन महाराजांची भक्ती पुढे सुरू राहावी हेच त्यांच्याजवळ नित्य मागणं आहे. माझ्या वाढदिवसाला पण त्याहीपेक्षा त्यांच्या प्रकट दिनाला यथाशक्ती अन्नदान करताना मनाला खरोखरच आनंद मिळतो आणि तो आनंद द्विगुणित होतो जेव्हा माझा मुलगा, मुलगी आणि त्यांची आई माझ्या सुरात सूर मिळवून म्हणतात, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.